काल सकाळी साधारण 8 वाजण्याच्या सुमारास रावेर ते मुक्ताईनगर हा जो जाणारा रस्ता आहे, त्यावर निंबोरा सीम या गावाजवळ तापी नदीवरचा जो पूल आहे, त्या पुलाच्या खाली नदीपात्रामध्ये एक अनोळखी महिलेचं प्रेत पाण्यावर तरंगत असताना काही लोकांनी बघितलं. निंबोरा सीमचे पोलीस पाटील आहेत, त्यांनी तशी माहिती पोलीस स्टेशनला दिली निंबोरा आणि त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी गेले. ते प्रेत बाहेर काढलं. प्रेत बाहेर काढताना असं निदर्शनास आलं की प्रेताचे हात आणि पाय दोरीनं बांधलेले होते. तसंच एक मोठं सिमेंटचा एक चौकोनी असा पाईप पण त्यांच्या पायाला बांधलेला होता की जेणेकरून बुडलेली बॉडी वरती येऊ नये. परंतु त्या ठिकाणी पाणी भरपूर आहे, खोल आहे पाणी आणि प्रेत 2-3 दिवसानंतर ते फुगून वरती आल्यानंतर ह्या गोष्टीची माहिती पडली. प्रेत बाहेर काढलेलं आहे. 2-3 दिवसाचं प्रेत असल्यामुळं बऱ्यापैकी बॉडी सडलेली होती. जागीच त्याचं पोस्टमार्टम केलं आहे. पोस्टमार्टममध्ये जी महिला आहे तिला अगोदर मारण्यात आलं, नंतर तिचं प्रेत पाण्यात टाकलं असं निष्पन्न झालेलं आहे. साधारण 25 ते 30 या वयोगटातली महिला आहे. तिचा कपडे, लत्ता, पेहराव, दागिने याच्यावरून ती एक आदिवासी कुटुंबातील असावी असा एक आमचा प्राथमिक अंदाज आहे. आम्ही प्रेताचं ओळख पटवण्याचं काम आम्ही चालू आहे. तिचे फोटो जे आहेत ते सोशल मीडियावर आम्ही व्हायरल केलेले आहेत. वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मध्य प्रदेश सीमेलगतचे जे पोलीस स्टेशन्स आहेत आणि आपले Maharashtra तले पोलीस स्टेशन्स आहेत त्या ठिकाणी केलेलं आहे आणि आम्ही त्याचा शोध घेत आहोत. महिलेची ओळख पटल्यानंतर आपल्याला तिला का मारलं, कोणी मारलं याबद्दलचा आपल्याला तपास करणं सोपं होईल.
सर, हे त्याबद्दल परिसरात कुठं मिसिंग वगैरे आहे जे असं दाखल वगैरे झालेलं आहे, निदर्शनात आलं आहे का?
तेच आम्ही शोध घेत आहोत कालपासून. प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन आणि ऑनलाईन आमच्या CCTNS मार्फत जिथं कुठं त्यावरून अशी मिळत्या जुळत्या मिसिंग आहेत दाखल, तर त्याच्याबद्दल आम्ही तपास करत आहोत. याच्याबद्दल निंबोरा पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे अनोळखी व्यक्तीविरुद्ध आणि आम्ही तपास करत आहोत.
ओके.